तर आजकाल मुलींचे ना दोन मुख्य प्रॉब्लेम्स आहेत. पहिलं म्हणजे ग्रीन फ्लॅग नवरा मिळत नाहीये आणि दुसरं म्हणजे PCOD. तर आता अर्थात पहिल्या प्रॉब्लेमवर इथे फारशी चर्चा होऊ शकत नाही, पण हा दुसऱ्या प्रॉब्लेमवरती चर्चा होऊ शकते आणि त्याच्यासाठीच आज आपल्यासोबत आहेत नेहा मॅडम, ज्या आपल्याला PCOD बद्दलची सगळी A to Z माहिती देणार आहेत.
PCOD इतका कॉमन आहे, इतका रॅम्पंट आहे की 5 मधनं एका मुलीला PCOD हल्ली. ठीक आहे. खूप लोकांना ना इन्फर्टिलिटी होईपर्यंत कळतच नाही की तुम्हाला PCOD आहे.
PCOD.
The period which is not normal, scanty आहे किंवा हेवी आहे, it is a sign of PCOD. Majorly जे ओबेस मुली असतात त्यांच्यामध्ये PCOD characteristics दिसून येतात.
ओबेस आहेत त्यांना. नमस्कार, जस्ट फॉर हार्ट्सच्या नवीन पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपण आजकाल सगळीकडे ऐकतोय की मला PCOD आहे, मला मेन्स्ट्रुअल प्रॉब्लेम्स आहेत. तर नेमकं PCOD म्हणजे काय?
ओके, तर सगळ्यात पहिले मी तुला सांगेल की तू ते पहिले इंट्रोडक्शन जे दिलंस ना की ग्रीन फ्लॅग नवरा मिळत नाही आणि PCOD, तर मला असं त्यातनं एक असं सुचलं की PCOD जर तुम्ही सॉल्व्ह केलं ना तर ग्रीन फ्लॅग नवरा मिळू शकतो.
ग्रीन, ओ my God.
आणि ते का माहितीये का, कारण PCOD मध्ये प्रचंड मूड स्विंग्स होत असतात, त्याच्यामुळे चिडचिड ती कदाचित कमी होऊ शकते आणि ते ग्रीन फ्लॅग मध्ये कन्वर्ट होऊ शकतं रिलेशनशिप जे काय आहे ते.
<laughs> बरोबर. <laughs> करेक्ट.
सो जोक्स अपार्ट, PCOD. तर PCOD इतका कॉमन आहे, इतका रॅम्पंट आहे की 5 मधनं एका मुलीला PCOD हल्ली. ठीक आहे. तर त्याचं पण तसंच आहे की फारसं डायग्नोसिस होत नाही. ठीक आहे, कारण इतकं कॉमन झालंय की सगळ्यांना त्याचं एक म्हणतात ना की कधी कधी कुठली गोष्ट एकदम नॉर्मलाइज होऊन जाते की हिला पण तसंच आहे, मला पण तसंच आहे, हा हे कॉमन आहे.
नॉर्मलाइज. हा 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 हो.
त्याच्यामुळे फारसं डॉक्टरकडे जाण्यात लोक इंटरेस्ट घेत नाही अनलेस अँड अंटील काही लँडमार्क्स तुमच्या आयुष्यात येत नाही.
बरोबर.
ठीक आहे. तर सगळ्यात पहिले PCOD म्हणजे काय, तर PCOD एक हार्मोनल इम्बॅलन्स आहे. अगदी सोप्या भाषेत सांगावं तर आपल्या फिमेल्समध्ये तुला माहिती असेल की सगळा हार्मोनल इंटरप्ले असतो.
ओके.
ठीक आहे.
करेक्ट.
तर हा हार्मोन्सचा जेव्हा इम्बॅलन्स होतो आणि तो पण मेजरली रिप्रोडक्टिव्ह एजमध्ये, म्हणजे तुमचे पिरियड्स जेव्हा स्टार्ट होतात त्याला आपण म्हणतो की तुमची रिप्रोडक्टिव्ह एज स्टार्ट झाली आहे. तर रिप्रोडक्टिव्ह एजमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स जो बायकांना एफेक्ट, स्त्रियांना एफेक्ट करतो त्याला आपण PCOD म्हणतो.
बरोबर.
तर हे एवढं बेसिक आहे.
ओके. PCODचा फुल फॉर्म काय आहे?
PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिझीज.
आणि याचे मेजर सिम्पटम्स की ते प्रत्येकामध्ये व्हेरी करतात?
ओके, तर PCOD म्हणजे काय, जसं ह्याला आपण म्हणतो पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रोम किंवा डिझीज.
सिम्पटम, डिसीज.
PCOD आणि PCOS ह्या टर्म्स इंटरचेंजेबली आपण यूज करतो.
ओके.
ठीक आहे. त्याच्यामध्ये काय, पॉली म्हणजे काय, खूप. आपल्या ओव्हरीज असतात ना, म्हणजे सिम्पल मी सांगते, फार आपण सायन्समध्ये घुसूयात नको, पण सिम्पल काय होतं की आपल्या ओव्हरीज असतात त्याच्यामध्ये ना एग्ज तयार होतात. तर प्रत्येक आपली जी पिरियड येते, जी सायकल असते, त्याच्यामधनं काय होतं की एग रिलीज होतात.
करेक्ट.
तर ह्या PCOS मध्ये जे एग्सची जी क्वालिटी असते ना ती इमॅच्युअर एग्ज असतात. ठीक आहे, त्याची क्वालिटी चांगली नसते, त्याच्यामुळेच आपण म्हणतो.
ओके.
आणि जेव्हा तुला माहिती आहे की जर फर्टिलायझेशन झालं असेल तर त्याचं एम्ब्रिओ आणि बाळ तयार होतं.
बेबी म्हणा, एम्ब्रियो, येस.
आणि ऑब्व्हियसली जर एग हेल्दी नसेल तर त्याच्यामुळे म्हणून PCOD मध्ये मेजर हे असतं की इन्फर्टिलिटी आपल्याला दिसून येते, कारण एग्जच मॅच्युअर नसतात.
ओके. हं, हं.
ठीक आहे.
ओके.
तर PCODचं हे मेन आहे की खूप सारे एग्ज असतात आणि ते क्वालिटी चांगली नसते, म्हणजे पॉली.
हं. ओके. पॉल, हां.
ठीक आहे, पॉली म्हणजे खूप खूप एग्ज असतात and they are not of good quality eggs.
हं. हं.
ठीक आहे, म्हणून त्याला PCOD म्हणतात.
Okay, okay. ओके. आणि PCODचे मेजर सिम्प्टम्स काय आहेत?
त्याच्यामध्ये ओके, आता सिम्पटम्स ह्याच्यामध्ये काय आहेत? सगळ्यात पहिले म्हणजे ह्याच्यामध्ये हार्मोनल डिस्टर्बन्सेस असतात.
हं.
तर तुम्ही जेव्हा चेक करता तेव्हा तुम्हाला कळतं की हार्मोनल इम्बॅलन्स झालेला आहे. दुसरं आहे याच्यामध्ये एबनॉर्मल हेअर ग्रोथ असते, म्हणजे फेसवरती, चेस्टवरती, ठीक आहे, असे आणि आर्म्सवरती असे एखादा केस बघ असा मोठा होतो त्यांचा, म्हणजे एबनॉर्मल दिसतं काहीतरी की हेअर ग्रोथ आहे.
ओके. हं. हं, हं. हं. हं, हं. ओके, ओके.
ठीक आहे. नंतर थिनिंग ऑफ हेअर, तुमचे डोक्यावरचे जे केस आहे ते एकदम पातळ व्हायला लागतात किंवा हेअर Loss खूप जास्त होतो.
हं. हं. Hair fall. हं.
आणि ना काही लोकांना चेस्टवर देखील केस यायला सुरुवात होते, तर त्याला एबनॉर्मल हेअर ग्रोथ.
ओके. हं.
आणि हे नंतर एक डार्क पॅचेस असतात तुमच्या स्किनमध्ये, नेकवरती, फोल्ड्समध्ये, आर्मपिट्समध्ये, ग्रॉइन एरियामध्ये किंवा आर्म्सवरती असे एक डार्क पॅचेस दिसायला लागतात.
हं. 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 ओके.
तर असे पॅच दिसायला लागले कारण ह्याच्यामध्ये खूप मेजरली इन्सुलिन रेझिस्टन्स असतो, त्याच्यामुळे हे डार्क पॅचेस आपल्याला दिसायला लागतात किंवा ब्रेस्टच्या अंडर देखील डार्क पॅचेस दिसतात.
ओके. हं, हं.
तर जेव्हा आपण केव्हा पण ह्या गोष्टी एक्झामिन केल्या पाहिजे आपल्या आपणच की असे काही सिम्पटम्स तुम्हाला दिसत आहेत का.
हं, हं. हं.
ॲक्ने असतात ह्याच्यामध्ये, ठीक आहे, खूप पिंपल्स तुम्हाला येत असतील, फेस पुरता मर्यादित नसून पाठीवर पिंपल्स येतात, बॅक पिंपल्स, चेस्टवरती पिंपल्स येतात.
हं. हं. बरं. हं.
तर असे जर ॲबनॉर्मल पिंपल्स येत असतील तर ते पण एक PCODचं साईन आहे.
हं. ओके.
स्किन टॅग्स, ज्याला आपण मस म्हणतो ना, स्किन टॅग्स, ते देखील यायला खूप सुरुवात होते, ते पण एक साईन आहे.
हां. हं. ओके. हं.
नंतर सिस्ट तयार होतात, ठीक आहे. आता ते सिस्ट आपल्याला स्कॅन वगैरे केल्यानंतरच कळतात.
ओके. हां. हं.
आणि इन्फर्टिलिटी, मी मगाशी म्हणाले जसं की इन्फर्टिलिटी जेव्हा खूप लोकांना ना इन्फर्टिलिटी होईपर्यंत कळतच नाही की तुम्हाला PCOD आहे.
ओके. हं. हं. PCOD. हं.
आणि एकदम ह्याचा एक म्हणजे मेजर सिम्पटम काय आहे की इरेग्युलर पिरियड्स किंवा पिरियड्समध्ये चेंजेस दिसतात.
हं. हं. ओके.
ऑब्व्हियसली हार्मोनल इम्बॅलन्स झाला की पिरियडमध्ये चेंजेस दिसतात.
हं.
आता ह्या लोकांमध्ये काय होतं की पिरियड्स येतच नाही किंवा खूप स्कॅन्टी पिरियड असतात, म्हणजे 1-2 दिवसच पिरियड झाले आणि नंतर येत नाही, किंवा अगदी अपोजिट टोक की खूप हेवी ब्लिडिंग होतं, की जे the period which is not normal, scanty आहे किंवा हेवी आहे, it is a sign of PCOD.
हं. हं, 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 हं. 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 तुम्ही आत्ता जसं सांगितलं की इन्सुलिन रेझिस्टन्स होतो PCOD मध्ये, तर PCOD मध्ये रिप्रोडक्टिव्ह Health सोडून अजून कोणकोणत्या एरियाजमध्ये इफेक्ट करू शकतं PCOD?
हा, बऱ्याचशा गोष्टींवर याचा इफेक्ट होतो. जसं इन्फर्टिलिटी मी एक सांगितलंच की इन्फर्टिलिटी म्हणजे तुम्हाला कन्सीव्ह व्हायला प्रॉब्लेम होत असतो.
हं.
आता पिरियड्स नीट नसेल तर त्याचा ऑब्व्हियसली तुमच्या इमोशनल आणि मेंटल हेल्थवरती परिणाम होतो, ठीक आहे.
हं.
आणि इमोशनल आणि मेंटल हेल्थवर परिणाम झाला तर पूर्णच तुमचं गट Health देखील बिघडतं, ठीक आहे.
हं.
कारण तुम्ही PCOD मध्ये काय होतं की हे इन्सुलिन रेझिस्टन्स असल्यामुळे, it is insulin resistance म्हणजे काय, it is same like diabetes. आता आपण डायबिटीज तर खूप काळापासून ऐकतोच आहे की काय आहे.
हो.
तर ह्याच्यामध्ये काय होतं की ओव्हर इटिंग होतं. तुम्ही कंटिन्युअस इमोशनल इटिंग करतात, खात असतात, तर त्याच्यामुळे काय होतं की परत वजन वाढत जातं आणि ती सायकल संपतच नाही.
ओके.
वजन वाढतं, PCOD हार्मोनल इम्बॅलन्स हा कंटिन्यू राहतो आणि मग त्याच्यामुळे हे ॲक्ने हे सगळंच म्हणजे पूर्ण तुमची बॉडी इमेज ही खराब होते.
इंटरलिंक्ड आहे सगळं.
जेव्हा इन्फर्टिलिटी आहे, नंतर दुसरं इमोशनल मेंटल Health खराब होते, त्याच्यामुळे गट Health खराब होते, ओबेसिटी आणि त्याच्यामुळे ओबेसिटीमुळे इतर जे lifestyle disorders आहे, लाईक टाईप 2 डायबिटीज आहे, हार्ट प्रॉब्लेम्स आहे, बीपी आहे, फॅटी लिव्हर आहे, सगळ्यांचीच रिस्क वाढते पुढे जाऊन.
Obesity, fatty liver. Okay. आणि मग आता मेजर कॉजेस काय आहेत याचे, म्हणजे आपण जिथे वर्क करू शकतो ऍक्च्युली PCOD avoid करण्यासाठी?
सी, PCOD जे आहे ना त्याचा मेजरली तू बघितलं ना तर कॉज अननोन आहे, ठीक आहे. पण काही जे फॅक्टर्स, एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स आपण ज्याला म्हणतो, तर त्याच्यामधले काही काही कॉजेस आहे की हार्मोनल इम्बॅलन्स, की हार्मोनल इम्बॅलन्स तुम्हाला असेल तर अँड्रोजेन्स तुमच्या शरीरामध्ये जर वाढले तर त्याच्याने इन्सुलिन रेझिस्टन्स वाढतो. आणि परत अँड्रोजेन्स म्हणजे काय, मेल हार्मोन्स, मेल हार्मोन्स जे आहेत टेस्टोस्टेरॉन वगैरे, ते जर मुलींच्या शरीरात वाढले तर त्याच्यामुळे ते हिस्टुरिझम वगैरे पण बघितलं बघ, तुझे मिशीसारखे केस येणं, ॲबनॉर्मल मेल कॅरेक्टरिस्टिक्स त्या मुलींमध्ये दिसून येतात.
मेल. हो, मेल कॅरेक्टरिस्टिक्स वाढायला चालू.
तर हार्मोनल इम्बॅलन्स एक आहे कॉज. नंतर दुसरं आहे इन्सुलिन रेझिस्टन्स. आता इन्सुलिन रेझिस्टन्स होतो त्याच्यामुळे पण PCOD होतो, ठीक आहे. आता इन्सुलिन रेझिस्टन्स अगेन ओबेसिटीमुळे, की तुमचे हे वजन वाढलेलं आहे, इन्सुलिन रेझिस्टन्स आहे आणि PCOD होतो.
ओके.
तिसरं आहे जेनेटिक फॅक्टर, की तुमच्या आईला, बहिणीला वगैरे, घरात आजीला वगैरे कोणाला PCOD राहिलेलं असेल तर जेनेटिक तुमची ठेवण तशी असते तुमच्या ओव्हरीजची की तेव्हा तुम्हाला त्याला तुम्ही काहीच करू शकत नाही.
ओके.
तर जेनेटिक फॅक्टर्स देखील असतात. नंतर आहे इन्फ्लमेशन. आता इन्फ्लमेशन म्हणजे सूज येणे आतून आतड्यांना. तर एक तुम्हाला जर क्रोनिक इन्फ्लमेशन राहिलेलं असेल आतून बॉडीमध्ये, तर त्यांनी देखील अँड्रोजन्सचं प्रोडक्शन वाढतं आणि त्यांनी देखील म्हणजे हेच मेल हार्मोन्स जर वाढले तर त्यांनी देखील PCOD आपल्याला होऊ शकतो. ते एक कॉज आहे. नंतर फॉल्टी lifestyle म्हणजे इम्प्रॉपर डाएट आणि लॅक ऑफ एक्सरसाइज. तर ऑब्व्हियसली हे दोन खूप इम्पॉर्टंट फॅक्टर्स आहे की ज्यांनी
हे मेजर आहे ज्याच्यावरती ऍक्च्युली आपण वर्क करू शकतो अवॉइड करायला.
हा ते हे फॅक्टर्स आहे की ज्यांनी होतो. नंतर ओबेसिटी. आता 40 to 80% obese मुलींना PCOD आहेच.
ओके.
ओके. आता ह्याच्यामध्ये लीन PCOD पण आहे, त्याच्यावर आपण बोलू, पण मेजरली जे ओबेज मुली असतात त्यांच्यामध्ये PCOD characteristics दिसून येतात.
ओबेस आहेत त्यांना. ओके. म्हणजे ज्या बारीक आहेत मुली त्यांच्यामध्ये पण PCOD दिसू शकतो मग Other factors.
हो. आणि दुसरं आहे एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स पण काय आहे. मला तुला एक एक्झाम्पल द्यायचं आहे ह्याच्यामध्ये की काही माझ्या ओळखीतले लोक होते की ते कुठेतरी असं इंडस्ट्रियल एरियामध्ये शिफ्ट झालेले, त्यांचं घर त्यांनी शिफ्ट केलेलं, तर तिथले जे केमिकल्स चा जो धूर एमिट व्हायचा, तर हे त्याला आपण एन्व्हायरमेंटल टॉक्झिन्स म्हणतो.
ओके.
तर असे काही टॉक्झिन्सच्या तुम्ही संपर्कात आले किंवा पोल्युशन आहे, ठीक आहे. तर मी आधीपासून पुण्यात राहिली तर मला ह्या पोल्युशन्सची माझ्या बॉडीला सवय आहे. तर एखादा एकदम गावाकडनं माणूस आला की जो फ्रेश फ्रेश एन्व्हायरमेंटमधनं आलेला आहे आणि तो एक अचानक एवढ्या टॉक्झिन्सला त्याचं एक्सपोजर येतंय, तर जर त्याची बॉडी नाही हँडल करू शकली तर काही काही टॉक्झिन्स, आता मला हेच नाही म्हणायचं, फूडमधनं टॉक्झिन्स असू शकतात, इनहेल करणारे टॉक्झिन्स असू शकतात, or any toxins which you are using as a product on your skin or anything. तर अशा टॉक्झिन्सला पण तुम्ही जर कधी तुमचं एक्सपोजर आलं तर हे पण ट्रिगर करू शकतं तुमच्या ओव्हरीजला.
एक्सपोजर झालं. करेक्ट. आणि असं पण बरंच ऐकण्यात आहे की स्ट्रेस हा खूप मोठा फॅक्टर आहे जो PCOD cause करतो.
येस.
तर एक्झॅक्टली त्याचं काय रिलेशन आहे?
येस, स्ट्रेस पण हा मेजर फॅक्टर आहे. अगेन स्ट्रेस म्हटलं तुम्हाला का स्ट्रेसमधनं काय होतं की इटिंग पॅटर्नवर तुमचा लगेच परिणाम होतो तुम्हाला स्ट्रेस असेल तर, राईट? म्हणजे तुम्हाला स्ट्रेस आहे, दोन टाईपचे लोक बघितलेले, एक तर जेवण पूर्ण सोडून देतात किंवा ओव्हर इटिंगचं चान्सेस असतात. पण ह्या केसमध्ये आपण ओव्हर इटिंग जे लोक करतात त्यांना परत PCOD ॲग्रवेट त्यांचा होऊ शकतो.
आणि जसं आपण बघितलं ओबेस मुलींमध्ये तुम्ही म्हणालात की PCODचे चान्सेस जास्त असतात, तर व्हिटॅमिन डेफिशियन्सीज वगैरे अशा काही गोष्टी पण अफेक्ट करतात का PCOD होण्यामध्ये?
सी, मी तुला बेसिकली सांगितलं जसं की PCODचा कॉज आहे ना तो अननोन आहे की का होतं.
ओके.
हा, आणि हे जे एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स आहे आपण ते कंट्रोल करू शकतो. आता जर डेफिशियन्सीजचा विषय आला की मेजरली आपण बघतो की व्हिटॅमिन डी आणि B12 आपण बघतो की युजली आपण चेक करतो ते विटॅमिन्स की ते कमी असतात लोकांमध्ये, तर त्याचे ना बरेचसे इम्प्लिकेशन्स आहेत.
हो.
आपण असं नाही म्हणू शकत की that is the only cause.
Okay.
There are various causes. Yes, डेफिशियन्सीजने काय काय आजार उद्भवतात, पण आपण त्याच्यावर नाही म्हणू शकत की ह्या डेफिशियन्सीजमुळेच PCOD होतं का, पण त्याचा परिणाम नक्कीच होतो.
okay. कलेक्टिव्ह.
हा, येस.
तर आपण या व्हिडिओमध्ये बघितलं की what is PCOD, त्याचे कॉजेस काय आहेत, सिम्पटम्स काय आहेत. पण जे मेजर पार्ट आहे PCOD म्हणजे डायग्नोसिस आणि ट्रीटमेंट, ते आपण पुढच्या भागात बघणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय तो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि बघत राहा Just for Hearts an initiative for healthy life.